नमस्कार मित्रांनो, चला तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपल्याला मक्काला खत टाकायचं आहे. तर आपण आता ट्रॉलीमध्ये खतड बी आणलेलं आहे आणि आपल्याला आज आपल्या पुऱ्या मक्काला खत टाकून घ्यायचं आहे असं. आणि काल आपल्याला पाऊस बी चांगला झाला, त्याच्यामुळं आता खत टाकायला काही अडचण नाही. सुरुवातीला म्हणजे नुसतं आपण मक्काला टाकून घेतली आणि त्याला आपण खत टाकलं ना, त्याच्यामुळं आता आपल्याला खत टाकायचं आहे. कारण की आता पाऊस, कालचा पाऊस आम्हाला एकदम मस्त पाऊस झालेला आहे. हे बघा, तर आपण याला आज सगळं खत टाकून घेणार आहे. आणि आता आम्ही आलेलो आहे आणि आता वहिनी आणि कविता मागून येणार आहे. तर आपण आता तवर गोण्या बिण्या फोडून घेऊ. तर हे बघा आपलं खतड आता आपण याला आता खाली घेऊ आणि विर्या आणि वीस वीस तेरा आहे, तर आपण आता याला मिक्स करून घेणार आहे आणि लगेच आपण टाकायला सुरुवात करू. चला आता आपण गोणी फोडून घेऊ. तर हे बघा, ही गोणी फोडलेली आहे आता. ढेपड आहे का? थोडे चार फोडून घाला तर ही वीस वीस झिरो तेरा गोणी आहे आणि तिकडं विरेची गोणी आहे. आणि आपल्याला ते दोन्ही एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बी आपल्याला एक एक गोणी टाकायचं आहे आता. तर आपण आता हे एकदा याची ढेपड फोडून घेऊ अशी. आपण आता विर्या बी टाकून घेतलेला आहे आणि विर्यामध्ये आता एक अर्ध असे ढेपड आहे, तर आपल्याला हाताने असे फोडून घ्यायचे. आणि आपल्याला आता हे व्यवस्थित असं कालून घ्यायचं आहे मस्त. पाणी नाही व्हायचं ना?
होऊ शकतो.
होईल,
लई टाइमपास करीत नाही बसला.
लगेच घेऊन टाकून.
तर हे बघा, आता आम्ही वावरात आलेलो आहे आणि आताच खत पण काढलेलं आहे शंभूच पप्पांनी त्यांनी, आणि आम्हाला तिकडे जायचंय. तरी आपली मक्का आहे, मक्काला खत टाकायचंय. कुठं तिकडे जायचं का? तर हे बघा, आता आमचं खत टाकायचं चालू झालेलं आहे आणि त्या टॉरलीपासून ईद लोक टाकलं होतं यांनी दोघांनी, आणि आता आम्ही दोघी पण आलेलो आहे आणि आम्हाला सुरुवात करायची खत टाकायला.
धर बकेट लय जड झाली.
लय जड झाली काय?
हा ना, दोन बकेट ना हातात धर.
दोन बकेटी भरून आणल्या.
मग
तर हे बघा, आता आमचं तिथून त्या बांधापासून अशी इतकं मक्का टाकून झालेली आहे खत. आणि इकडं यांचं दोघांचं चालू आहे खत कालायचं आणि वहिनी चालू आहे खत टाकायचं. पटापटा टाका ना.
<laughs> झालं खत घालून?
हे काय झालं ना आता,
एवढी मक्का अजून राहिलेली आमची बाकी. पाणी बिणी प्यायचं का नाही?
पाणी प्यायचं ना.
हे बा आम्ही मस्तपैकी केळीमध्ये पाणी आणलेलं आहे, एकदम गार पाणी आपलं. तर हे पा आपल्याला असं सगळं खत एकत्र घालून घ्यायचंय आणि हे खताला पलटी देऊ राहिले. झालं की एकत्र सगळं खत?
हे काय झालं ना आता,
कोणतं खत आहे?
वीस वीस तेरा
आणि युरिया
ते ग्रीन शाईन आणायचं होतं ना.
आणि ग्रीन चाय नाही ना, शिल्लक नाही ना.
याच्यापेक्षा हे भारी आहे का ती हलका आहे थोडं?
भेटलं नाही का?
कोणचं हे भारी मधलं आहे, महाराजचं आहे.
हे ही सगळ्यात भारी आहे का? हा, महाधन महाधनची पॅकिंग पहिल्यांदा पांढऱ्या गोण्यामध्ये राहायचे ना, आता अलगच पॅकिंग हो ना.
आता हे नवीन नवीन पॅकिंग आहे ना.
तर काल भरपूर असा पाऊस झालाय आम्हाला, त्यामुळे ऊन पा किती पडलेलं आहे, टेम्परेचर जर जास्तच आहे. आणि त्याच्यामध्ये जर हो ही सगळी माती गेली ना त्याच्यामध्ये, आणि त्याच्यात जर टाकलं नाही खत तर पूर्ण म्हणजे एकदम पाणी होऊन जाईन, याचं विरघळून जाईन सगळं.
घाम पान किती एवढा.
त्यासाठी आम्ही लवकर म्हणजे सकाळी चाललेलो आहे आज.
आज सगळ्याला टाकून घेऊ आपण आता तिकडच्याला बी.
हा ना, सगळ्या टाकून घेऊ म्हणजे
सगळ्या मक्का टाकायचंय का?
आणि मग
नंतर मग त्यासाठी आता खुरपणी पण केली बरं आपण. घ्या बकेट, चला पाट जास्त त्याच्या
पाणी प्या ना. त्यांना प्या पाणी.
पाणी पिले की
पाणी पिया ना, पाणी द्या ना त्यांना. आपण केळी भरून आले बरं मस्तपैकी गार पाण्याची,
लय भारी काम केलं तुम्ही.
भारी झालं. तर आता आमचं तिकडचं मकातलं खत पण टाकून झालेलं आहे आणि आम्ही आता तिकडच्या वावर चाललेलो आहे मंदिराकडच्या. आणि हे बा आता शंभूची पप्पा कशी गोणी घेऊन चाललेले आहे. सुन बापडे तू ना घेऊन बाई, कुठं चालली तू? हा कुठं चालली? काय तुझ्या हातात? काय ग जांभळं खाती? ह्या खताच्या गोण्या घेऊन आम्हाला तिकडे जायचंय खत टाकायला. आणि अजून पण तिकडं काही मक्का राहिलेली आहे खत टाकायची. आणि म्हणजे आज होऊन जाईन तीन चार वाजेला होऊन जाईन खत टाकायचं पण. आणि आता लगेच आम्ही तिकडं निघालेलो आहे खत टाकायला. चला ना पटापटा. काय करू राहिलं? खाल्ले नाही काय? कुठून आणले?
त्यांनी ना ते आणलं का काल, ते भरपूर होते पडलेले दिसले, म्हणलं मग घ्यावा खायला.
हा हा का? आता खत पण टाकलेलं आहे ट्रॅक्टर मध्ये आणि लगेच आता आम्हाला निघायचं खत टाकायला मक्काला.
हम्म. चला सगळेजण ट्रॅक्टर मध्ये टाकायला,
काय पै पै येत ट्रॅक्टर आता चला सगळे सगळे तू ये पण बस मागं बस.
ट्रॅक्टर मध्ये बसणार आहे आम्ही आता. चला बसा सगळे सगळे आपण आपण.
भोबाग बसते काय? तर हे पहा आता आम्ही चाललेलो आहे खत टाकायला तिकडच्या वावरात. आणि हे चरायला पाणी पहा, कालच्या पावसात किती पाणी आहे. आणि आज पण पाऊस येणार आहे.
आज बी पाऊस येणार आहे.
आभाळ पण पाणी किती आलं. आणि मक्का ते पहा आपली किती मस्त झालेली आहे. आणि भाऊ पाठी माग टारटी मध्ये बसले.
यांना तर जांभळच खाऊ राहिले भैया. इकडं पण भाऊना आणि शंभूच्या पप्पांना चाललेलं आहे खत मक्काच्या रानामध्ये टाकायला.
आलेलं आहे मस्त पैकी तिकडल्या दुसऱ्या वावरात आणि तिकडलं आपलं खत टाकून बी झालेलं आहे. आणि आता इकडं आपल्याला खत टाकायचंय, तर इकडं आपली एवढी मक्का आहे आणि भरपूर अशी मक्का आहे आपली इकडं पण. आणि यंदा आम्ही जास्त मक्का केलेली आहे. तर पहा आपल्याला आणि पाऊस पण मस्त झालेला आहे, त्यामुळं मग आपल्याला खत टाकून घ्यायचंय. आणि आता कसं आहे खत टाकल्याने कसं थोडंसं वल्ल बी खाली, तर मग मस्त खत लागू होऊन जाईल पूर्ण मक्काला. त्यासाठी आता आमचं चालू आहे. आणि थोडंसं पावसाचं बी वातावरण झालंय, त्यामुळे जरा थोडं पटपट टाकायची घाई चालू झाली आता. आणि एक तरी
हे पा किती आभाळ आलेलं आहे इकडच्या साईडनं आणि पाऊस पण येण्याची भरपूर शक्यता आहे. हे वारं जर पाऊस चालू असेल मग आभाळ पाहा ना किती काळं काळं झालं.
ती तिकडल्या साईडनं पाऊस चालू असणार ते बाय, गंगापूर साईडला, गंगापूर साईडला पाऊस चालू असणार आहे. थोडं फास्ट घ्या म्हणजे मग पटपट टाकून घेऊ.
चला तर मित्रांनो, आता आमचं सगळं खत टाकत झालेलं आहे आणि आता आपण चाललेलो आहे घरी. तर आता वहिनी त्या गेलेल्या आहे घरी आणि आता आम्ही दोघं चाललोय. आता इकडं ट्रॅक्टर लावलं आपलं मंदिरापाशी आणि खत टाकायला बी भरपूर टाइम गेला, आज जवळजवळ अडीच वाजलेले आहे आणि ऊन बी भरपूर आहे आज.
आणि उन्हाचे चांगलंच म्हणजे ऊन पडलेलं आहे, आभाळ आलेलं आहे आणि आभाळ आल्याच्या नंतर ऊन चांगलं शिरकत, म्हणजे ऊन जरा जास्त पडलं ना गरमडते असलं तर पाऊस पण येण्याची शक्यता जास्तच राहते. कारण की काल संध्याकाळी लय पाऊस झालता आपल्याला.
गरमटलंय ना, गरमटलंय ना आज.
हम्म.
आज बी पाऊस येईन बरं का.
पहा आता आमचं मस्तपैकी खत पण टाकून झालं होतं आणि खत टाकून आम्ही घरी आलो आणि जेवण बिवणं केलं आणि लगेच पाऊस यायला लागला. म्हणजे आम्हाला खत टाकल्याच्या नंतर खुरपायला लागायचं होतं, पण काय थोडा पाऊस आला तर सगळं काम बिघडून गेलं.
आणि पावसाचं कसं राहतं आणि आता आम्हाला एक तर खुरपणी करायची होती, कपाशीचे कडा काटा काढायच्या होत्या, पण मग थोडा जरी पाऊस आला ना तर ते काय होतं, लगेच झाडावर पाणी पडतं, गवतावर पाणी पडतं, मग ते खुरापता येत नाही काही नाही. त्यासाठी म्हणलं जाऊ दे आता, मग काय थोडा वेळ राहिला आता दुपारनंतर तीन वाजेनंतर म्हणलं मग थोड्याशा कांद्याच्या गोण्या भरायच्या होत्या आम्हाला. मग घरातले सगळे म्हणले मम्मी ते का तुम्ही आता कांदे भरून घ्या म्हणून. तर आता आम्ही आलेलो आहे आता कांदे भरायला. तर हे पहा आमच्या अजून इकडं एवढे कांदे राहिले बाकी, आणि आता आमचं कांदे भरायचं चालू आहे आता मस्त. तर आमचा खत टाकण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर तुम्ही आम्हाला नक्की सांगा कमेंट करून. तर भेटूया चला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.